हाय एव्हरीवन, तर मंगळ सॉरी पाटणादेवीवरून आल्यावर जे आहे ना, तर आम्ही अमरनेरच्या साईडून आलो.
आता चालू केलं मी.
तर अमरनेरला थांबलं तर बनतंच, कारण तिथं आहे मंगळ ग्रह. आणि आम्ही म पाटणादेवी केल्यानंतर जे आहे ना, मंगळ ग्रहावर पण गेलो होतो. तर पा तिथला हा छोटासा मिनी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करते आहे. I hope तुम्हाला आवडेल. तर गेल्यानंतर जे आहे ना, मध्ये एंट्री मारल्यानंतर ॲक्च्युली ते मी शूट केलं होतं, पण मला वाटलं कॅमेरा ऑन आहे, पण ऑफ होता चुकून. तर पहा, गेल्या गेल्या बघा, हे असं पोस्ट दिसलं असं म्हणतं तुमच्यासोबत शेअर करू, मला आवडलं तर तुमच्यासोबत पण शेअर केलं. छान असं मंदिर आहे आणि तिथं वरती थोडं आणि हे पा, गेल्या गेल्या मी मस्त दर्शन केलं आणि मस्त असं तीन चार जे आजूबाजूला जे देव आहेत ना, तर ते जसं मी दर्शन केलं तसं तुम्हाला हे दर्शन करून दिलेलं आहे मंगळ ग्रहाचं. आणि आम्ही ॲक्च्युली सोमवारी गेलो होतो, तर तिथं जास्त काही गर्दी नव्हती. आणि पहा, तुमच्याही दर्शन करून देते छान असं. तिथून निघाल्यानंतर जे आहे ना, आम्ही तिथं समोरच मंगळग्रहाच्या समोरच गार्डन आहे, तर तिथं नित्यांशला जायचं होतं म्हणून आम्ही तिथं गेलो. तिथं फक्त पाच रुपये लागतात. नित्यांशने थोडं फारच खेळलं, बाकी तो फिरतच होता. आणि इथं जे येताना येताना मस्त असे फोटोशूट केले.